रयत क्रांती संघटनेचे नेते आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली सांगोला येथे गोरक्षकांवर बंदी आणावी या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान खोत यांनी गोरक्षक कसायांकडून पैसे घेतात असा गंभीर आरोप केला. सदाभाऊ खोत यांच्या या वक्तव्याचा सोलापुरातील गोरक्षकांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. गोरक्षक हप्ते घेत असल्याचा पुरावा द्यावा अशी ठाम मागणी गोरक्षकांनी केली. तसेच खोत यांना तातडीने आमदारकीतून निलंबित करावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. गोरक्षकांनी आरोप करताना म्हटले की सदाभाऊ खोत कसायांकडून हप्ते घेत असल्यामुळेच त्यांच्या बाजूने बोलत आहेत, त्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा भविष्यात सोलापुरात आल्यास जोडे मार आंदोलन केले जाईल असा इशाराही गोरक्षकांनी दिला आहे.
स्वतःच्या पायावर उभा आहे, आठ घंटा काम करून उरलेल्या वेळेत ते गोरक्षणाचं काम करतात. आणि मी याला सांगू इच्छितो, जर तू गोरक्षकाच्या विरोधात जर तू बोलला, येणाऱ्या काळात तू जर सोलापूरला आला तुला चपलीच हार आम्ही घालल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इशारा देतो तुला. आणि आज आम्ही फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे. हे भडवा जे विधान परिषद आमदार आहे त्याचा आमदारकी रद्द करा. आणि मी सांगू इच्छितो, जो आमदार जो असं भडवा हिंदू विरोध बोलले ते घरी बसले. आणि याच्या पुढे आम्ही गोरक्षणाच्या विरोधात काही बोललं आम्ही सहन करणार नाही. गोरक्षक हे देव देश धर्मासाठी करणारा हे आमच्यासाठी एक सेवा आहे.
सदा खोत जो व्यक्ती आहे त्याला संविधानाचं काय देणं घेणं नाही आहे, कारण की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये गोरक्षणाबद्दल लिहून ठेवलेलं आहे की शेती उपयोगी जनावरे बडे तू भाकड राहू दे, कारण की दूध भाकड जर राहिलं तर ती शेवटपर्यंत शेण आणि गोमूत्र देते आणि शेण आणि गोमूत्र शेतीला खूप उपयोगी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी की गोरक्षण केलेलं पुण्य बहुत आहे हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि स्वतः विजापूरमध्ये कसायचा हात तोडलेला आहे. मग एवढं सगळं असताना महापुरुषाच्या नावाखाली काल त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना तिथं हार घातला, त्यावेळेला आम्हाला ती व्हिडिओ बघताना खंत वाटली, काही की अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा गो गोशाळा काढलेली आहेत आणि गोरक्षण त्यांनी सुद्धा केलेलं आहे. मग हे जर शेतकऱ्याच्या नावाने करत असशील, तू कधी शेतकरी आत्महत्या केल्या त्याच्या घरी हा सदा कधी गेलाय का? अजिबात गेलेला नाही आहे. तो शेतकरी कसायचा एजंट निघालेला आहे, आता त्याचा बुरका फाडलेला आहे की यापुढं. आणि त्यांनी सांगितलं की शेतकरी आम्हाला गोरक्षकाला त्यांनी हे कसायचं एजंट म्हणलेलं आहे, परंतु आम्हाला खडणेखोर म्हणलेलं आहे. मी त्याला ओपन चॅलेंज करतो की तू कुठे सुद्धा आम्ही शेतकऱ्याकडनं पैसे घेताना किंवा गोरक्षक पैसे घेताना तू पकडून दाखव, व्हिडिओ काढून दाखव की या बाबा गोरक्षकाने पैसे घेतले, उगाच तोंड वायफळ घालू नको.
काय आता तुमची मागणी असणार आहे, काय इशारा असणार आहे?
आम्ही फडणवीस साहेबाला त्याला फड याच्या विधान परिषद म्हणून हकल हकलपट्टी करा म्हणून सांगितलंय आणि जेव्हा तू सोलापुरात येईल त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासणार आहे.